हॅलो नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र हंकारे, SunitasRecipeMarathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुम्ही पाहतच असाल आपण बनवलेला आहे खमण ढोकळा. तर या खमण ढोकळ्यासाठी काय काय साहित्य लागतंय, कृती कशी करायची आहे, तर तुम्हाला मी साहित्य जे आहे ते कृतीबरोबर सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया. आपण एक बाउल घेतलेला आहे, तर त्यामध्ये आता आपण एकशे पंचवीस एम एल पाणी घेणार आहोत पहिले. त्यामध्ये आपल्याला आता दोन चमच साखर टाकायची आहे. हा चमच जो आहे तो आपण पोहे जे खातो तो चमच आहे. आपल्याला आता अर्धा चमच मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला तेल घ्यायचं आहे. अंदाजे आपण एक तीन चमच तेल टाकणार आहोत. आता हे जे मिश्रण आहे ते सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. आपलं मिश्रण एकजीव असं झालेलं आहे. आता आपण यामध्ये बेसनाचं पीठ टाकून घेऊया. आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलंच की बाबा जरा मिश्रण आपलं जरा पातळ झालेलं आहे किंवा पाणी कमी पडलेलं आहे तर तुम्ही त्यामध्ये ॲडजस्ट करू शकताय. बेसन पीठ आपण ज्या वेळेला घेतो त्यावेळेला आपल्याला ते चाळूनच घ्यायचं आहे, नाहीतर मग त्यामध्ये गुठळे तयार होतात. आता आपलं मिश्रण जे आहे ते आपण साईडला ठेवणार आहोत आणि एक असा पातेला आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे. पातेल्यामध्ये आपल्याला एक तांब्याभर आपल्याला पाणी टाकायचं आहे. पातेल्यामध्ये आता आपल्याला अशी एक रिंग ठेवायची आहे. जर तुमच्याकडे रिंग नसेल तर तुम्ही एक वाटी भरून पाणी ठेवलं तरी त्यात चालेल. आपल्याला हे पाणी जे आहे ते गरम करायला ठेवायचं आहे आणि आता आपण ती पुढची प्रोसिजर करूया. आता आपण पाणी तापत ठेवलेलं आहे आणि आता मेन जर आपली ढोकळ्याची स्टेप जी आहे ती आत्ता आलेली आहे. तर आता आपण एक लिंबू घेतलेला आहे आणि तो आपण लिंबू यामध्ये पिळणार आहोत. लिंबू टाकल्यानंतर एकदा आपण मिक्स करून घेऊया. पाणी गरम झाल्यानंतर आपण एक इनोचं पॅकेट घ्यायचं आहे, नाहीतर तुम्ही सोडा घेऊ शकता. सोड्याला जास्त पॉवर कमी असते, त्यामुळे इनो एक पॅकेट घ्या आणि टाकून द्या. त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्या.
पहा, आपला बेसन पीठ हे एकदम असं फुलत चाललेलं आहे. पहा, फ्लफी झालेलं आहे एकदम. हे पहा, आपण एक पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे मिश्रण टाकून घेऊया. पाणी आपलं उकळलेलं आहे, त्यामध्ये आपण जे आपण लिंबू पिळलं होतं ते आपण टाकलेलं आहे, म्हणजे आपलं भांडं जे आहे ते सुद्धा काळं होणार नाही. आणि आता हे भांडं आपण त्यात ठेवणार आहोत. आता पातेल्यावरती आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. आपल्याला गॅस जो आहे आता तो एक दहा मिनिटं फुलच करून ठेवायचा आहे, म्हणजे तो एकदम व्यवस्थित फुलेल, त्यानंतर आपण कमी करायचा आहे. दहा मिनिटं आपण झाकण ठेवलं होतं आणि पाच मिनिटं स्लो गॅसवरती ठेवलं होतं. तर आता आपण चेक करणार आहोत. पहा, टूथपिक अशी आपली क्लीन आलेली आहे, म्हणजे आपलं ढोकळा हा झालेला आहे. ढोकळा आपला तयार झालेला आहे. तर याचा आपण तडका करणार आहोत आता. तर यामध्ये आपण कुठल्याही प्रकारची हळद किंवा फूड कलर टाकलेला नाही आहे. जर हळद आपण यामध्ये टाकली तर त्यामध्ये लाल लाल स्पॉट येतात आणि त्यामुळे आपली ढोकळा जो आहे तो कडू लागू शकतो किंवा ते दिसायलाही लाल लाल दिसतं. जर तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही यामध्ये फूड कलर टाकू शकता. आता आपला ढोकळाचा बेस जो आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपण याचा तडका तयार करणार आहोत. आपण एक पॅन किंवा अशी तंगडी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला पहिले मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. एक चमचा आहे आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. दोन चमच जे ते आपल्याला साखर टाकायची आहे. यामध्ये आता आपल्याला एक ग्लास पाणी टाकायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हा तडका जो आहे तो उकळून घ्यायचा आहे. आपला ढोकळ्याचा बेस गार झालेला आहे आणि आता आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. पहा, सहज किती निघलेला आहे तो, खूप छान असा फुललेला सुद्धा आहे. आपल्याला आता तो कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये लहान मोठं तुम्ही करू शकताय. ढोकळा आपला कट करून झालेला आहे आणि पहा किती छान जाळी आलेली आहे त्याला. तुम्ही जेवढा दाबताय तेवढा तो वरती येतोय, म्हणजे आपला ढोकळा जो आहे तो एकदम छान असा फुललेला आहे. आपण जो तडका जो बनवलेला होता तो आता आपल्याला या ढोकळ्यावरती टाकून घ्यायचा आहे.
प्रत्येक याच्यावरती आपण टाकून घेणार आहोत आणि यामध्ये आपण साखरही टाकलेली आहे, त्यामुळे छान अशी गोड अशी चव त्याला लागते. छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि जर तुम्हाला आवडत असेल तर खोबऱ्याचा किससुद्धा तुम्ही टाकू शकताय. सोबत दोन मिरच्याही ठेवून घ्या.
मित्रांनो, ढोकळा आपला तयार झालेला आहे. खूप छान असा स्पॉन्जी तयार झालेला आहे. फक्त तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळेला आपण ढोकळ्यामध्ये सोडा ज्यावेळेला टाकतो त्यावेळेला पाणी पहिले आपल्याला गरम करायला ठेवायचे, त्यानंतर आपल्याला सोडा टाकायचा आहे आणि त्यानंतर आपण भांड्यामध्ये टाकून ते बेक करायला ठेवायचं आहे. आणि एक दहा मिनटं आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे आणि त्यामन-, त्यानंतर एक पाच मिनटं लो फ्लेम करायची आहे. त्यानंतर आपण चेक करायचं आहे, जर तुम्हाला वाटला तर पुन्हा तुम्ही एक पाच मिनटं तुम्ही पुन्हा बेक करू शकताय. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायला तुम्ही विसरू नका. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.